हॅलो. सर्वप्रथम सर्वांना दुसऱ्या बारीचा शाहिरी मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. आणि आता विशाल बुवांची बारी. खूप काही बोलणार नाहीये, बारी 15 मिनिटातच संपवणार आहे तरी. आणि बुवांना पहिल्यांदाच सांगते की बुवा तुम्ही आता इथे भेटलात, मला बाहेर भेटलात ना की तुम्हाला काय सांगायचं ते व्यवस्थित सांगेन. बघा काय म्हणायचंय. शोभेल असा नारीला नराचा जोड पाहिजे, शोभेल असा नारीला नराचा जोड पाहिजे, पोपट पंच नको प्रश्नाचा तोड पाहिजे. उगाच तोंडाची हवा घालवणारा नको, मैदानी लढणारा पाहिजे. हा बुवा, तुमच्यासारखं इथे येऊन नुसतं काही बोलायचं असं नसतं. म्हणून काय म्हणायचंय, उगाच तोंडाची हवा घालवणारा नको, मैदानी लढणारा पाहिजे. आणि कुत्र्यासारखा भुंकणारा नको, तर सुरात गाणारा पाहिजे. आणि बघा बुवा आले आणि बुवानी बारी केली ना. आता बुवानी नक्की बारी केली काही तर नमन केली ते त्यांनाच माहिती. आपण थिएटरला बाऱ्या करतोय, किती वेळ बारी केली पाहिजे हे बुवांना समजलं पाहिजे, पण त्यांना ते समजत नाही. तर बघा, पहिला विषय म्हणजे बुवा, विशाल बुवा, तुम्ही शेवटी शक्तीच्याच पाया पडायला आलात ना. आता असं का म्हणाले, तर बुवांच्या बारीमध्ये 4 मुली नाचत होत्या, बघितलात ना सगळ्यांनी, बघितलात की नाही? तर बुवा तुम्ही, आपण शक्तितुरा इथे करतोय, थोडक्यात घेणार आहे बुवा, आपण इथे शक्तितुरा करतोय आणि इथे आपलं बोलायला गेलं तर तुम्ही कान्हा, तुम्ही कान्हाची बाजू घेणार, मी राधेची बाजू घेणार. म्हणजे या रणांगणात मी राधा तर हे श्रीकृष्ण असणार आहे. आणि बुवा येऊन 4 मुली नाचवतात, तर बुवा तुम्ही एखादी लहान पोरं नाहीतर बापे सुद्धा नाचवला असता तरी चालला असता, पण तुम्ही मुली नाचवताय, ही वेळ आली तुमच्यावर. काय विशाल बुवा? हा, आणि त्यानंतर बुवांची, आणि नंतर बुवा बोलतात, बुवानी चाल कोण घेतली, फटाकड्या आज वाजणार ग, फटाकड्या आज हिच्या वाजणार ग. हा बुवा, तुम्ही माझ्या फटाकड्या वाजवणार ना, तर मी तुमचे सुतली बाम वगैरे कुठं लपवून ठेवले असेल ना ते वाजवीन इथे येऊन. हा, आता टाइम नाहीये म्हणून जास्त काहीच बोलणार नाहीये. त्यानंतर बुवांनी गवळण घेतली. आता बुवांनी गवळणीच्या आधी अजून एक काहीतरी गवळण घेतली. अगं दे ना ग थोडं तुझं ग गोडं, काय काय इथे बोलून गेले. त्या बुवांची एक सवय अशी आहे की नेहमी गवळणीची काठ देतील ते भलतीच, त्यानंतर गवळणीच्या आधी काहीतरी वेगळंच घेतात, म्हणजे छोटंसं काहीतरी एक गवळण छोटीशी घेतात आणि नंतर गवळणीला सुरुवात करतात. आता बुवा मला सांगा, तुमच्या नक्की कोणत्या गवळणीला मी काठ देऊ, बरोबर आहे की नाही? बुवांची गवळण नंतर होती, माझ्या डोईवर भरली घागर रे, भरली घागर रे, काना रस्त्याला अडवू नकोस रे.
सुरुवात नाही झाली अजून. बुवांची गवळण काय होती आता मला व्यवस्थित ऐकायला आलेली नाहीच आहे, कारण बुवा इथे काय बडबडून गेलेत ना, खरंच काय ऐकायला व्यवस्थित येत नव्हतं. तरी बुवांची गवळण काय होती, मला नाही कशाची भीती ग भीती ग, तुझी दाखव आतली. मध्ये काहीतरी बोलले, आता ते काय स्पष्ट ऐकायला आलेलं नाही, ते आता बुवांनाच माहिती. आणि नंतर काय, भारी दिसते तुझी फिगर ग. बुवा लग्न झालंय, जरा सांभाळून, बारा युट्यूब वर येत आहेत. हा, बायकोने जर बारी ऐकली ना, बायको येऊन कान पिळेल पहिला. कोणाला फिगर बोलतोय बुवा, काय चाललंय? हा, असो बघा काय म्हणायचंय. शक्ती तुरा खेळ नाही तो अवघड घाट आहे, समजू नको वेड्या ही भूमी सपाट आहे. अरे प्रत्येकाची लागलेली ती एक वाट आहे, आणि तोरा दाखवू नको. कारण बुवा इथे खूप काही बोलून गेले, हिच्या फताकड्या वाजवतो नि ह्याव नि त्याव. हा बुवा तुमचा चीन टपाक डमडम करून सोडेन आणि बारी झापूक झुपूक करेन. हा, म्हणून काय म्हणायचंय, प्रत्येकाची लागलेली ती एक वाट आहे, आणि तोरा दाखवू नको विशाल बुवा, या वैदेही शेलारशी तुझी गाठ आहे.
तर लगेच बारी झापूक झुपूक जाणार आपली.
तर बघा बुवांचा प्रश्न असा होता, बुवा प्रश्नाचं उत्तर देते, नीट लक्ष असू द्या.
Hello hello.
बुवांचा प्रश्न असा होता की गण गवळण दोन केळीचा नवरा कोण? विशाल बुवा जर आतमध्ये असाल तर बाहेर येऊन मी प्रश्नाचं उत्तर देते, त्याकडे नीट लक्ष असू द्या. बघा, उत्तर असं आहे, गण गवळण 2 केळीचा नवरा आहे ऋषी दुर्वासा. जर उत्तर माझ्या वाचनातून हे गेलेलं आहे, जर उत्तर बरोबर असेल तर बुवा जेव्हा दुसऱ्या बारीत येतील तेव्हा ते सांगावं की उत्तर बरोबर होतं. त्यानंतर golden India facility management Shashi Golkar यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. नाचमंडळ आभारी आहे. आणि युवा संघटन आडवली टाकेवाडी यावरून एक छोटंसं गीत सादर करते, बघा नीट लक्ष असू द्या. भिरी भिरी नाना तोप काना रणात जनानला, म्हणून काय म्हणायचंय? युवा संघटन आडवली टाकेवाडी हे त्यांचे गाव. युवा संघटन आडवली टाकेवाडी हे त्यांचे गाव. या लांजा तालुक्यात रत्नागिरीत गाजतय त्यांचं नाव. या लांजा तालुक्यात रत्नागिरीत गाजतय त्यांचं नाव. युवा संघटन आडवली टाकेवाडी हे त्यांचे गाव. युवा संघटन आडवली टाकेवाडी हे त्यांचे गाव. या लांजा तालुक्यात रत्नागिरीत गाजतय त्यांचं नाव. या लांजा तालुक्यात रत्नागिरीत गाजतय त्यांचं नाव.
लांजा तालुक्यात रत्नागिरीत गाजतंय त्यांचं नाव. लांजा तालुक्यात रत्नागिरीत गाजतंय त्यांचं नाव.
या लांजा तालुक्यात रत्नागिरीत गाजतय त्यांचं नाव. या लांजा तालुक्यात रत्नागिरीत गाजतय त्यांचं नाव. या
लांजा तालुक्यात रत्नागिरीत गाजतंय त्यांचं नाव.
या लांजा तालुक्यात रत्नागिरीत
गाजतंय त्यांचं नाव. लांजा तालुक्यात रत्नागिरीत गाजतंय त्यांचं नाव.
श्री वाशिकेश्वर हॅलो युवा संघटन आडवली मंडळाच्या नावाने मुकडा गायचा होता, तो मी गायला आहे थोडक्यात. आणि त्यांच्याकडून मला 500 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. नाच मंडळ आभारी आहे. तसेच कोकणी शशांक गाव टाकेवाडी संगमेश्वर यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. नाच मंडळ आभारी आहे. तसेच एक शेवटचं श्रद्धांजली गीत घेते, जे एरोप्लेन जो क्रॅश झाला आणि त्याच्यामध्ये निष्पाप जीवांचा मृत्यू झाला, त्यांच्यावरून एक श्रद्धांजली गीत घेते, नीट लक्ष असू द्या. झेप घेतली अवकाशात होते प्रवासी आनंदात. शेवटचं गीत आहे आणि नंतर माझी बारी मी संपवणार आहे. झेप घेतली अवकाशात, होते प्रवासी आनंदात, काही टाईम सेकंदात झाला विमानाचा अपघात. बघा, त्या एरोप्लेन मध्ये जी माणसं बसली होती ती काही जण त्यांची स्वप्न साकार करण्यासाठी पुढे जाणार होती, तर काही जण आईला भेटायला, बाबाला भेटायला, भाऊला भेटायला आणि बहिणीला भेटायला जाणार होती. आणि त्यांना काही समजलं नाही आणि काही सेकंदातच त्यांचा तिथे मृत्यू झाला. आणि तो एरोप्लेन जिथे क्रॅश झाला तो मेडिकलचं हॉस्टेल होतं आणि जी मुलं पुढे दुसऱ्यांचं आयुष्य वाचवणार होती त्यांचा काही सेकंदात मृत्यू झाला. म्हणून काय म्हणायचं नीट लक्ष असू द्या. झेप घेतली अवकाशात, होते प्रवासी आनंदात, काही टाईम सेकंदात झाला विमानाचा अपघात. सांग कशी ना दयाली देवा, सांग कशी ना दयाली देवा, काय होता गुन्हा, काय होता गुन्हा, आज विझला मायेचा दिवा. काय होता गुन्हा, काय होता गुन्हा, आज विझला मायेचा दिवा. झेप घेतली अवकाशात, होते प्रवासी आनंदात, काही टाईम सेकंदात झाला विमानाचा अपघात. सांग कशी न दयाली देवा, काय होता गुन्हा, काय होता गुन्हा आज विझला मायेचा दिवा. काय होता गुन्हा, काय होता गुन्हा, आज विझला मायेचा दिवा.
काय होता गुन्हा,
काय होता गुन्हा, आज विझला मायेचा दिवा. काय होता गुन्हा, काय होता गुन्हा, आज विझला मायेचा दिवा. तोल हा सुटला विमानाचा, आकाशी जाता भूर, दोन्ही इंधन बंद पडून त्यातून आला दूर.
दोन्ही इंधन बंद पडून त्यातून आला दूर. दोन्ही इंधन बंद पडून त्यातून आला दूर.
मनाला चाहूल लागताच पडला जाऊन थोडा दूर. अशी कशी ही झडप घातली काळाने हॉस्टेलवर.
अशी कशी झडप घातली काळाने हॉस्टेलवर. अशी कशी झडप घातली काळाने हॉस्टेलवर.
छळ केलास तू रे साऱ्या जीवनाचा, विचार केलास देवा कोणाचा. छळ केलास तू रे साऱ्या जीवनाचा, विचार केलास देवा कोणाचा. पेट घेऊन आगीचा तो वनवा. काय होता गुन्हा, काय होता गुन्हा, आज विझला मायेचा दिवा. काय होता गुन्हा, काय होता गुन्हा, आज विझला मायेचा दिवा.
काय होता गुन्हा, काय होता गुन्हा, आज विझला मायेचा दिवा. काय होता गुन्हा, काय
होता गुन्हा, आज विझला मायेचा दिवा. काय होता गुन्हा, काय होता गुन्हा, आज विझला मायेचा दिवा. त्या सर्व जीवांना मी माझी श्रद्धांजली अर्पण करते आणि मी माझी दुसरी बारी इथे संपली असं जाहीर करते. आणि पुन्हा एकदा माझी दुसरी बारी बघण्यासाठी जे इथे सर्व रसिकजन जमलेले आहेत त्यांना सुद्धा दुसऱ्या बारीचा पुन्हा एकदा शाहिरी मानाचा मुजरा करते. आणि माझी बारी तुम्ही नीट ऐकलीत यासाठी आभार मानते आणि माझी बारी इथे संपवते आणि बुवांना दुसऱ्या बारीसाठी शुभेच्छा देते. धन्यवाद.